नमस्कार मित्रांनो, तर बघा आपलं पाणी भरायचं काम चालू आहे माग. तर बघू शकता पाणी कसं भरितोय आपण. तर पूर्ण वावर भरायचं काम चालू आहे. 2-3 वाफे राहिले बघा. इथं बघा किती पक्षी आहे मस्त, कावळ्यासारखा पक्षी आहे मित्रांनो. तर आपलं पाणी भरायचं होत आले. आता आपल्याला दुसरीकडं पाणी भरायला जायचं आहे बघा. तर आपण दुसऱ्या वावरात पाणी भरायला जाणार आहे लवकरच. कसं आहे माळवत आलाय मित्रांनो, आणि आपल्याला अजून बरंच टाइम पाणी भरायला जाणार आहे बघा. थोडा राहिलाय दिवस मावळायचा. आपलं एक जुगाड आहे छोटस, आणि बघा एका पाटावर सगळीकडं पाणी भरायचं होतंय आपलं. इकडं वर पण पाणी जातंय आणि ह्याच पाटाने इथं बारा दिला का खाली जाते. आणि बघा सगळीकडं तसंच केलंय, पुढचं बी तसंच आहे. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. एका पाटो अख्खं वावर भरणं होतंय आपलं बघा. किती छान जुगाड आहे मित्रांनो. मित्रांनो बघा मोटर बंद केली आपण, आता चाललोय खाली, बारं खोलायचंय तिथं, तर जाऊ तिथं आपण. तर आपल्याला आता बारं खोलून घ्यायचंय. तर आलोय बघा, पाणी पण घेऊन आलोय. आपल्याला खाली पाणी सोडायचंय, तर घेऊ खोलून. मित्रांनो बार लावून घेतलंय आता खोलून, आणि खाली पाणी घ्यायचंय आपल्याला. इकडं भरून झालंय आता बघा, खाली मोटर देऊ चालू करून. मित्रांनो मोटर चालू, चला आपण आता खाली जाऊ. खोरं पण घेऊ आपण. तर खूप अडचण आहे मित्रांनो इथं. तर झाली मोटर चालू, पहिल्या वाफ्यात पाणी चालू आहे बघा.
तर आलोय पहिल्या वाफ्यात. तर आपल्याला एवढं भरायचंय अजून. किती टाइम होईल सांगता येत नाही. दिवस माळून गेलाय मित्रांनो, दिवस माळून गेलाय. आता थोडा अंधार पडायला लागलाय बघा. आपल्याला काहीतरी उजेड घेऊन यावं लागेल घरी जाऊन, नाही तर कोणाला तरी सांगावं लागेल. तर आता बार द्यावं लागेल मित्रांनो. तर बार इथं बघा द्यायचं आपल्याला. मोटर पण चालू झाली. या पाडग्याला पाणी सोडलंय आता आणि इकडं एवढं राहिलंय बघा भरायचं. 1, 2, 3, 4, 5 वाफे भरायचे राहिले. चंद्राचा उजेड आहे बघा आणि पाणी भरायचं काम चालू आहे. उजेडच नाही माझ्याक. खूप अंधार झालाय आता, काय दिसानं. बॅटरी काही नाही, काहीच नाही.